हॅलो, जय शिवराय दादा.
जय शिवराय.
अं, ते अनुचं काय प्रकरण आहे हो?
आणि याचं प्रकरण असं आहे, महाशिवरात्र होती त्या दिवशी.
हम्म हम्म.
समोरचा व्यक्ती गांजा गिंजा पितो, दारू पितो वाटतं.
हा, मनोरुग्ण आहे का असं म्हणजे ऐकण्यात
हा. हा, थोडस आहे तसंच, सायको म्हणता येईल त्याला थोडक्यात. त्यानं काय केलं, कपडे काढून मंदिरात गेला, तिथे महिला वगैरे होत्या.
हा हा. बरोबर बरोबर.
ते म्हणजे दादा नागा साधू वगैरे करत नाही का असे.
हा हा हा.
आणि थोडं ते तांत्रिक फाय या भानगडी वगैरे मला काही होत नाही वगैरे, आपण ते काही काही महाराज कसे कुत्ते विसत्यात वगैरे असे असं त्यांना चटके द्यायचा ट्रायल लोकांना करायला लावतो, मला चटके बी दिलात काही होत नाही वगैरे असं बी करतो तो.
हा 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 हा.
पण मग याच्यात काय झालं की या लोकांनी त्यांना अं, म्हटलं की बाबा तू इथं महिला आहे, तू कशाला कपडे घाल, ते कुठे घालायला तयार नाही.
बरोबर
मग याच्यात या लोकांचा काही मूर्खपणा आहे, या ना बी त्याला चटके दिले दोन तीन जण आहे ना.
बरोबर. बरोबर हो.
बरं, चटके देणारे काय होते त्याच्यातलेच काही एकमेकाच्या विरोधक असेल, त्याच्यात एकाने व्हिडिओ काढला त्याच्यातलेच आपलेच आपलेच फितूर झालेले इथून तिथून, आपला इतिहासच असा आहे ना.
बरोबर बरोबर.
मग ते याच्याने व्हिडिओ काढला आणि तो आपला एक जिल्हा परिषद मेंबर होता तिथे नवनाथ दोड.
हम्म. बरोबर.
तर त्याचं काय झालेलं आहे की त्याचे विधानसभेत आता ते खासदाराच्या मुलीच्या आणि त्यांच्या गावात वाद झालेले होते, त्याच्यावर गुन्हा दाखल करेल होता तिथं. मग तो त्याचा भाऊ असल्यामुळे त्याच्यावर तीनशे सात मुद्दाम केली, यानं याला सोडून दिलं.
बरोबर.
मग त्याच व्यक्तीचा व्हिडिओ असा आहे की माझा नवनाथचा काही संबंध नाही. पण मग परत त्यानं काय केलं इकडं ते थोडंसं लोकांनी उचललं त्याला आणि ते माजी खासदारांनी थोडे काही पैसे वगैरे दिले असेल आणि धनगर समाजाचे लोक पुढे पाठवले आणि त्याला थोडस लाख दोन लाख रुपये दिले आणि त्यांना परत बयान बदललं समजा दवाखान्यात गेल्यावर की नवनाथ अं, नव्हता पण नवनाथच्या सांगल्यावर मला चटके दिली म्हणून जसं
बरोबर बरोबर. बरोबर. बरोबर बरोबर. हा. बरोबर बरोबर.
असं. आणि त्याचा पहिल्या दिवशीचा व्हिडिओ असा आहे की नवनाथचा आणि माझा काही घेणं देणं नाहीये.
बरोबर बरोबर. तो व्हिडिओ आहे का तुमच्याकडे मग?
नाव राखेल नाही, मी रात्री त्याला तरी सांगितलं, मी म्हणलं, त्याचं काही नाव त्याचं नाव की रोल नाही आहे. हो, मग रोल आहे फक्त सोन्याचा.
नाही,
हा, नाही नाही, बरोबर आहे.
हा, तर ते म्हणे नवनाथ बोलता त्याचं नाव येईनच म्हणे, कसं येईन म्हणे त्याचा भाऊ म्हणून की त्यांना त्याला प्रोत्साहन केलं, ते मोठ्या मोठी जसं काही असं ना त्याचं
नवनाथ काय झालं? नवनाथ भाऊ तिथं होते का?
पुरस्कार पुरस्कार करायला द्यायला तो तिथे नाही ना.
ते बस ते त्यांना त्याचं असं काही त्यांनी टाकलं वाटतं काहीतरी, ते काही मला इतकं वाचता येत नाही.
नाही, आता तुमचा तिथं वाद झाला, नवनाथ भाऊ होते का तिथं?
नवनाथ नावातून नाव नाव बनवतच ना, मग त्याचं नाव काही रोल आहेच नाही ना. मी पहिले सांगेल ना, त्याला सांगितलं तरी तेच की त्याचा मग रोल नाही.
नाही, पण त्याचं नाव काढूनच घ्या असं म्हणून त्याचं नाव सांगू नका, पण नव्हतेच म्हणून त्याचे नवनाथ नव्हते म्हणून.
त्याचं नाव आता इथं काय तर ते नव्हतंच ना, त्याचं नाव आपण तिथे उल्लेखच करेल ना नाही आहे म्हणून. मी ना नाही सांगेल त्याला तेच सांगेल की ते नव्हतं, ह्यो स्पेशलच होता तिथे.
तुम्ही काय सांगलं तिथं? नाही नवनाथ भाऊ तुम्ही सांगलंच नाही?
नवनाथ बोलतो सांगितलंच नाही ना, त्याचं नाव सांगितलंच नाही, त्याचं नाव फक्त मी सांगितलं नाव सांगितलं, मी त्याचं नाव काहीच सांगेल नाही.
नाही का?
हा,
हा, काही नाही होईल ना, होईल ना, आपण काही चाललो
दवाखान्यात कुठं चालले? कुठं चालले दवाखान्यात?
त्याचं काय त्याचं काय आपण त्याचं रोलच नाही त्याचं आपलं काही. मग ना याचं.
जे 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 हा.
याला हिंमत हिंमत आली का?
माझ्याकडे सर आहे, मला हाय पाठवा, मी पाठवतो तुम्हाला सर्व.
हा, मला पाठवा.
आणि आणि
म्हणजे आपलं युट्यूब जे चॅनल आहे ना आपलं, तर त्याच्यासाठी मी व्हिडिओ बनवतो त्याच्यावर पद्धतशीर.
हा हा
आणि जेवढं काही डिटेल्स असेल ते सांगा.
बरं.
म्हणजे काय आहे त्याच्यात समाजामध्ये यार उगाचच एक झालं की एक अं, वेगवेगळं वे- म्हणजे हा ना, समाजामध्ये काहीच नाही गावात समज.
सामाजिक सामाजिक काही नाही आता ऍक्च्युली त्या गावात रात्री आपले हा त्या
हा, त्यांचाही आक्षेप नाही, त्या सगळ्या समाजाला माहिती आहे. पण सोशल मीडियावर असं काही वातावरण करून टाकते असतं एक आणि सगळं वेगळंच.
पाच हजार लोक. नाही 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 आता ते आराम कोराना हाकेनं काय केलं, ते नवनाथ दौडचा फोटो टाकला आणि नवनाथ दौड स्वतः तिथे नाहीयेच ना, जरांगे पाटला सोबतचा एक फोटो टाकला आणि हाच तो आरामखोर चटके देणार असं म्हटलं त्यानं बरं का.
बरोबर.
पण तो ऍक्च्युली कुठे आहे, तो प्रयागराजला आहे आठ दिवसापासून.
बरोबर.
मला या ठिकाणी आपल्याला नम्रपणे सांगायचं आहे की माझ्यावर तीनशे सात सारखा हाफ मर्डरचा क्रिमिनल गुन्हा माझ्या माघारी काल पारध पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आलेला आहे आणि हा गुन्हा राजकीय हेतूने करण्यात आलेला आहे. कारण मी मागच्या चार पाच दिवसापासून घरी नाहीये. तेवीस तारखेला रात्री आम्ही प्रयागराजला आलेलो आहे. प्रयागराज, त्याच्यानंतर अयोध्या, काशी आणि मथुरा, या मथुरा महामार्गावर या ठिकाणी आम्ही आता उभे आहोत. सोबत माझे आई वडील आहे, मुलं आहे, परिवार आहे. तरी पण जाणून बुजून राजकीय हेतूने मला त्रास देण्यासाठी, मला संपवण्यासाठी हा खोटा गुन्हा माझ्यावर राजकीय दबावापोटी दा- दाखल करण्यात आलेला आहे. तरी माझी वरिष्ठ अधिकाऱ्यांना, पोलीस बांधवांना विनंती आहे, एस पी सरांना विनंती आहे, माझी डी I G सरांना विनंती आहे की सर, मला या गुन्ह्यातून सोडवा, माझा काही संबंध नाही. स्वतः फिर्यादी सुद्धा सांगतोय की नवनाथ दौड या गुन्ह्यात नाहीये, त्याचा काही देणं नाही घेणं नाही. फिर्यादी माझा मित्र आहे आणि त्याचा काही वाद नाही, माझा काही वाद नाही, तरी सुद्धा मला राजकीय हेतूने गुंतवण्यासाठी हा गुन्हा माझ्यावर दाखल करण्यात आलेला आहे. आणि हा हाफ
तेच ना, तेच ना, सगळ्या यांच्या दुकानदार आहे.
आणि पण हे आपण नाही म्हणत.
समाजाच्या नावावर पोट भरायचे, फक्त समाजाच्या नावावर भांडवल करायचं कोणत्याही गोष्टीचं.
हा, आपण नाही म्हणत. हे आप- हे हे आपण नाही म्हणत, ज्याला चटके दिले का तो स्वतः म्हणून राहिला.
आणि आम्हीच समाजाचे कसे तारणार.
हा, तो ज्याला चटके दिले का तो स्वतः म्हणून राहिला की नवनाथ पण त्याचा काही संबंध नाही.
बरोबर बरोबर.
हा, पण आता आपण काय करतो,
आणि नाही, तो माणूस बी त्याच्यात ते तेच व्हिडिओ जो आहे चटके देताना काही प्रतिकार, काही विरोध करताना दिसत नाही, काही त्याला काहीच नाही.
काहीच नाही. मी काय म्हणतो तेच,
तो बरं आरामात बेस्ट झोपलाय, काहीच नाही त्याचं.
मी काय मी काय म्हणतो मग तेच आम्हाला थोडस काय असतं ते थोडस की काळी जादू भानगडी आपण म्हणत नाही का थोडस, तर त्याला काही होणे राहिलं आणि ते शिव्या देऊ राहिला आणि काही बोलूच राहिलं ना.
बरोबर बरोबर.
एखाद्याला आपल्याला अगरबत्तीत चटका बसला तर तीन ठिकाणी एक चड्डी वल्ली करत नाही तर उड्या मारत, त्याला काही नाही राहिलं ना.
बरोबर बरोबर बरोबर.
हे थोडस म्हणजे आपण नाही मानत या अंधश्रद्धा, पण ते तशातला प्रकार दिसतो तो थोडा का.
हा हा हा, थोडक्यात मनोरुग्णासारखा प्रकार आहे तो.
तो काय करतो, हा तो नेहमी म्हणतो वाटतं की मला मी माया अंगात महादेव येतो वगैरे, लोकायला मला चटके दिल्यानं काही होत नाही वगैरे, असं काही असं काही म्हटलं असेल कोणाला, कोणा म्हटलं असेल खरं येतो का पा याच्यात येऊ मायला देखत असा उघड्या कपड्यावर चालला वगैरे.
म्हणजे त्या हा, म्हणजे त्याला काही असं बळजबरी पकडून चटके दिले तर असं तर काही दिसत नाही त्या व्हिडिओ, किंवा त्याचे हातपाय बांधून दिले चटके त्याला आणि तो ओरडतोय असं काही दिसत नाही ना त्याच्यात.
नाही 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 तो रडत नाही ना, तो म्हणतो द्या काय होतं मला.
रडतही नाहीये.
हा मग तो
हा, तो म्हणतो काय करायचं करा, किंवा त्याचा प्रतिकारच नाहीये त्याला काही.
हा हा हा
शांत उभा दिसतो त्याच्यात. आणि ते लोक जे बाजूबाजूला आहेत त्याच्यात बी काही असं म्हणजे गुंड प्रवृत्तीचे आहेत किंवा त्याला हे करतायत.
हा ते असं नाही नाही ते दोन चार दोन चार जणांनी दिले त्याला चटके, पण त्यातलं काय केलं एखाद्याचे ते आता तांत्रिक वाद राहते ना. नवनाथ कसं आहे, हा उबाठा तालुका प्रमुख आहे आणि आंदोलनात आता आपल्याकडं सक्रिय होता तो समजा मराठा याच्यात आंदोलनात वगैरे.
बरं. बरोबर बरोबर.
पण आपण तरी त्याचा भाऊ जरी असला तर आपण त्याचं समर्थन करणार नाही चटके देणाऱ्याचं, आपला ते नाही विषय.
नाही नाही, चटके देणारे तर मूर्खपणाच आहे अशा प्रकारे, म्हणजे काही करायला नाही पाहिजे.
पण मग नंतर त्याला हा, पण मग यांनी काय केलं, ते नवनाथचं नाव टाकून गुन्हा दाखल केला ना, ते त्याचं बी आपण निषेधच करू ना. या दोन्ही विषयाचा निषेध आहे आपल्यासाठी. पण इथं काय झालेलं आहे आमच्याकडं आता, त्याचा झाला विषय.
बरोबर बरोबर. हम्म.
आपल्याकडे माधवराव हिवाळे होते का तालुका प्रमुख उबाठाचे,
हा हा.
अं, आपला हे वारला हम्म, तोर,
बर, गजानन तौर.
गजानन तोर.
हा.
गजानन तोर वारल्यावर एक महिन्यानं माधवराव हिवाळ्यावर गुन्हा दाखल केला. नंबर एकचा आरोपी गजानन तोर केलं खंडणीच्या प्रकरणात आणि माधवरावर खंडणीच गुन्हा दाखल केला.
बरोबर.
एकदा केला, परत आठ दिवसानं गावातल्या एका ग्रामपंचायत सदस्याला करायला लावला.
बरोबर.
बरं, इतक्यावर नाही थांबलं, मी आय जी पर्यंत गेलो त्याच्या मिसेसला त्याच्या वडिलाला घेऊन, तो फरार होता तेव्हा.
बरोबर. बरोबर.
त्याच्यानंतर त्याला अडीच कोटीचं खदानीचं नोटीस पाठवलं खासदारांना, तहसीलदाराला, एक तर आमच्या पक्षात या. आता आपण जसं ते करुणा मुंडेच्या याच्यात पिस्तूल टाकल्या गेले गाडीत, तसे पिस्तूल आपल्याकडे जे काम करत होते जाणेपळचे लोक त्यांच्या घरात टाकल्या गेल्या पत्रावर पिस्तुली, आणि त्याला अटक करून नंतर त्यांचा भाजपमध्ये प्रवेश केला.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आता माधवराव हिवाळेचा सुद्धा प्रवेश करून घेतला त्यांनी. म्हणजे इथं हे थोडक्यात इथं यांनी मराठा क्रांती मोर्चात वा काम करू नये असं माझे खासदाराचा दबाव आहे, खरं सरळ सांगायचं म्हणजे.
हो, थोडक्यात थोडक्यात जे काम करेल त्याला अशा पद्धतीने आम्ही अडचणीत आणू.
हा आ- हा आता मी जाऊ द्या, आता मी आता मी अठरा महिन्यापासून पूर्ण शंभर टक्के हेच काम करू लागलो.
हो, बघतो ना मी तुम्हाला.
तर आता मी मी माझ्या याच्याकडून काही झालं नाही, पण माझी पंधरा कोटीची सहा एकर जमीन होती, ते तीन कोटीच भाव आहे जवळपास.
बरोबर.
त्याच्यात रेल्वे टाकून दिली आणि तिला पाच कोटीवर आणलं. पण मी आता समर्थ आहे त्याच्यात, आपण समजलेलं आहे की जे होईन ते आपण एकदा आर नाही तर पार, आपण सोडायचं नाही काम हे.
बरोबर बरोबर.
म्हणजे इतकं हे केलं. कैलास पाटील पुंगळे जिल्हा परिषद मेंबर आहे राजूरचे, त्यांची दीड एकर जमीन आणि स्वतःचं घर सुद्धा चाललं, त्याच्यात मुद्दाम रेल्वे टाकली.
हम्म.
म्हणजे प्रायव्हेट एजन्सीला सर्वे करायला लावला आणि जितकी विरोधक आहे समजा जालन्यापासून तर असा डायरेक्ट आणला तो.
मित्रांनो, आता सदर व्हिडिओ पहा, ज्या व्हिडिओ अंतर्गत या लोकांवरती गुन्हा झाला आहे, ज्यामध्ये सांगितले जात आहे की त्याला बळजबरी आणि जबरदस्ती चटके दिले. हा व्हिडिओ आपण अगोदर नीट पाहू आणि काय सत्यता आहे ते देखील समजून घेऊ. मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला जवळपास दहा बारा गावकरी दिसत आहेत आजूबाजूला त्याच्या, आणि पीडित कैलास बोराडे नावाची व्यक्ती खाली झोपली आहे आणि याला दोन व्यक्ती तापलेल्या सळईनं चटके देत आहेत.
मात्र त्याला त्याचा याला कोणताही प्रतिकार दिसत नाही किंवा त्याच्या वेदनेने तो कुठेही आरडत नाही, ओरडत नाही किंवा विवळताना दिसत नाही. त्याचं कारण म्हणजे ही जी पीडित व्यक्ती आहे कैलास बोराडे नावाची, तिचं असं म्हणणं आहे की माझ्या अंगामध्ये महादेव येतो, त्यामुळे मला चटके दिले किंवा काही जरी केलं तरी काही होत नाही आणि तू माझ्या नादाला लागू नकोस. मी मला महादेवाचा आशीर्वाद आहे, मला महादेव प्रसन्न आहे, मी तुला भस्मसात करून टाकीन, असा देखील दावा तो करत होता. तसेच परिसरातील काही लोकांचं म्हणणं आहे की हा जादूटोणा, तंत्रमंत्र या गोष्टीवर विश्वास ठेवणारी व्यक्ती आहे. त्याचबरोबर हा दारू देखील पितो, व्यसन करतो आणि त्या दिवशी शिव महाशिवरात्रीच्या रात्री कैलास बोराडे हा व्यसन करून महादेवाच्या मंदिरामध्ये गेला होता आणि विशेष म्हणजे तो स्वतःला नागासाधू समजून त्या महादेवाच्या मंदिरात नागडा गेला आणि त्यावेळी त्या ठिकाणी गावातील सर्वच जाती धर्मातील महिला त्या ठिकाणी आलेल्या होत्या आणि महिला असताना कैलासने असं नागडं जाणं योग्य नाही, महिलांनी त्यावर आक्षेप घेतला. त्याचमुळे त्या ठिकाणी त्यावेळी जे गावातील तरुण, सर्वच जाती धर्मातील तरुण होते, गावकरी होते, त्यांनी त्याला बाजूला ओढलं आणि मंदिरामध्ये प्रवेश करण्यापासून रोखलं. त्याचं कारण म्हणजे त्या ठिकाणी महिला दर्शनाला होत्या आणि कैलासनं असं नागडं त्या ठिकाणी जाणं हे नक्कीच उचित नव्हतं. त्याला विरोध करणारे त्या ठिकाणी प्रत्येक जाती आणि धर्मातील सगळ्या जातीतले होते, कोणत्याही एका विशिष्ट जातीचे लोक त्यामध्ये नव्हते. अर्थातच त्या गावामध्ये बहुसंख्य मराठा असल्यामुळे अर्थात सर्वाधिक प्रतिकार करणारा त्या ठिकाणी जो तरुण असेल सोन्या नावाचा, तो मराठा असू शकतो. त्याचं कारण म्हणजे तो शक्तिशाली असल्यामुळे पुढाकार त्यानं घेतला असेल आणि त्याला त्यानं विरोध केला. त्यानं पुढाकार घेतल्यामुळं त्याच्याच हे अंगलट प्रकरण आलेलं आहे. खरं म्हणजे त्यावेळेस कैलासला रोखणं हे प्रत्येकाचं कर्तव्य होतं आणि ते कर्तव्य म्हणून सोन्या पुढं आला आणि त्यांनी कैलासला रोखलं. मात्र कैलास हा दारूच्या नशेत असल्यामुळं तो मानायला तयार नव्हता. त्याचं म्हणणं होतं की सोन्या, तू माझ्या नादी लागू नकोस, माझ्या अंगामध्ये महादेव आहे, मला महादेव प्रसन्न आहे, माझ्यावरती महादेवाची कृपा आहे, मी तुला भस्मसात करून टाकील, तू पैशाच्या जीवावर जाऊ नकोस, तू माझ्या नादाला लागू नकोस. तो असा वारंवार बोलत होता. तरी देखील हे सर्व गावकरी त्याला विनंती करत होते की कैलास, तू असं येड्यासारखं करू नको, तुला काय महादेव प्रसन्न आहे, बघ तुझा महादेवच काढतो आज अंगातून, तुला चटके देऊन बघू खरंच तुला पुळत नाहीत का. आणि अशा पद्धतीने मग त्या सगळ्यांच्या मताने त्यांनी त्यांना चटके देऊन बघितले आणि हे चटके काही त्याने पहिल्या वेळेस घेतलेले नाहीत, तर या अगोदर देखील आपण जर बारकाईने बघितलं तर त्याच्या अंगावरती त्यांनी स्वतःला स्वतःला चटके देऊन घेतलेले आहेत. त्याचे डाग देखील आपल्याला दिसत आहेत, जे की कोरडे झालेले आहेत. मात्र आज असं सांगितलं जात आहे की कैलासला अमानुषपणे त्याला चटके दिले, सर्वांनी धरून हातपाय धरून त्याला चट पार्श्वभागामध्ये सळई घालण्याचा प्रयत्न केला.
तू दाखव तुला टाकेल टाकेल.
तो मागासवर्गीय असल्यामुळे, धनगर समाजाचा असल्यामुळे त्याला मंदिरामध्ये प्रवेश नाकारला.
कोण मारते ताईला काय? हा,
या सगळ्या गोष्टीला कुठेही तथ्य नाही.
अरे हा, अरे हा म्हटलं, हा म्हटलं,
प्रथमदर्शनी त्या ठिकाणी बघता त्याला दलित म्हणून त्या ठिकाणी रोखलेलं नाही किंवा मागासवर्गीय म्हणून रोखलेलं नाही. कोणत्याही मागासवर्गीयांना किंवा ओबीसी समाजाला आज कोणत्याही मंदिरामध्ये प्रवेश बंदी नाही.
अरे हाय म्हणलं, हाव, अरे हाव, अरे किती बी काही बी काही बी काही बी सांग, माझ्या शपथ.
त्याचं कारण म्हणजे त्या ठिकाणी कैलास दारू पिऊन आलेला नशेच्या नशेमध्ये होता.
हा,
त्याचबरोबर तो नागा साधू म्हणून, नागडा बनून त्या ठिकाणी मंदिरात जात होता आणि त्या ठिकाणी महिला असल्यामुळे त्याला रोखणं हे त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या गावकऱ्यांचं आणि तरुणांचं कर्तव्य होतं आणि त्यामधील सोन्या नावाच्या तरुणाने त्याच्यामध्ये पुढाकार घेतला, हीच त्याची चुकी म्हणावी लागेल.
अरे सोन्या, अरे तू ऐक तर, अरे तू जरा लहान आहे सोन्या, पैशावर नको जाऊ, पैशाच्या नादात नको जाऊ म्हटलं. काय काय कोण कोणाच्या गाडीत मग हात लावाला, कोणाच्या गाडीत नाही आहे काय गाडीत गाडीत?
त्यानंतर त्याला जे चटके दिले तर ते एकट्यानं दिले नाही किंवा बळजबरीने दिले, तर हे सर्व गावकरी त्या ठिकाणी बघत होते आणि त्या सगळ्यांची त्याला संमती देखील होती आणि कैलासचा देखील त्याला फार प्रतिकार किंवा कैलास देखील त्याला विरोध करताना दिसत नाहीये.
हा, ए ए ए पैशाच्या नादात नको जाऊ. ए समनजी, हा ये इकडं ये.
तर कैलासचं म्हणणं आहे की तुला शिवरात्री उल या उलट कैलास त्याला म्हणत आहे की तुला आज खरी महाशिवरात्री बघायची आहे का, बघ तू, तुला काय बघायचं बघ, तुला आज माझं खरं रूप बघ, तुला काय आ, विश्वास नाही आहे, तू मला आजमावून बघ.
हा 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 हा, आज तर पाहिन बाय मी, आज आज पाहिन. नाही तुला पाहायचं ना आज शिवरात्र, प्युअर शिवरात्र पाहायची तुला, प्युअर शिवरात्र पाहायची का? प्युअर शिवरात्र पाहायची तुला? अरे तुला शिवरात्र पाहायची म्हटलं.
प्रत्येक बारीला असं कर नाही.
अरे तू काय करतो? काय मी नाही काय करत.
हा, मग असं आरामान राहत थोडं.
कोण काय असं
आराम.
आपण जर बारकाईने ऐकलं तर त्या ठिकाणी तरुण आणि सर्व गावकरी त्याला उलट विनम्रतेने विनंती करत आहेत की कैलास तू या ठिकाणाहून निघून जा आणि हे नाटके करू नकोस.
गरीबी आहे, तुझ्यासाठी गरीबी आहे. हा, ध्यानावर राह पुन्हा,
मात्र कैलास त्या ठिकाणी उमरटपणे त्यांना तू काय करतोस माझं, तू काही करू शकत नाहीस अशा भाषेमध्ये बोलत आहे आणि तुला आज खरी शिवरात्रच दाखवतो, तुला भस्म करतो, तुला माझं दाखवतो अशा पद्धतीने बोलत आहे.
ध्यानावर राह, ध्यानावर. हा काय काय तुला मुंडक्याला टाकून दे बा मी त्या डायरेक्ट डायरेक्ट टाकून दे तुला, डायरेक्ट
त्याचं कारण म्हणजे तो नशेत आहे, दारू पिलेला आहे.
अरे तुला डायरेक्ट बसलो करीन. तुला सांगेल, तुला सांगेल गोष्ट सत्य करीन मी, तुला सांगेल गोष्ट सत्य करीन.
त्याला सोंग पाहिजे फक्त दिसते.
कोण सोंग?
लोक शांत बस, त्याला माहिती आहे.
ए
तेव्हा आहे का ह्याच आरडत होतो.
हा तुला टाकून देईन डायरेक्ट त्या हातात.
आलटू नको, आलटू नको, आलटू नको, आलटू नको, आलटू नको, जरा मस्त का तू.
हा टाकून दे, टाकून देईन डायरेक्ट. टाकून रे रे टाकू का, हे टाकू का, हे टाकू का?
घाला घाला घाला.
माझ्या शपथ, माझ्या शपथ, हे टाकून देईन मी. हा याला मी याचं टाकून देईन. हा या बाय नाही, याला खरंच टाकून देईन बरं का मी. महादेवा, या बाय रामभाऊ, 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 याला खरंच टाकून देईन मी. याला माझी शपथ, माय माझ्या शपथ.
अक्का अक्का तू जाऊ दे, थांब जरसं. अक्का थांब. आप्पा आप्पा थांब जरसं.
बाबा महादेवा, महादेवा, तू तू चटके जाऊ दे, मला मार दे, मार दे, मार दे, मार दे.
चाल बाबा.
जाऊ दे, माझा अपमान होईल ना, माझा अपमान होईल ना. होऊ द्या, होऊ द्या, होऊ द्या,
ही कपडे घालून ये.
होऊ द्या. माया महादेव शपथ, मला मला हात नाही लावू शकत कोणीच. माया माय शपथ, जाऊ दे. माय लेकरं बरं जाऊ दे ना. मग मग बांगून ना पावरल ना तू. पाय फक्त पाय, हा पाहत आहे फक्त, बस फक्त तू पाहत आहे. हा लय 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 कठीण घेतलं तू मला बरं का देवा, लय कठीण घेतलं तू मला. असलं कठीण घेतलं बरं का, असलं कठीण कधीच नाही घेतलं मला,
घे कपडे घालून घे ना.
असलं कठीण कधीच नाही घेतलं रे महादेवा. पण मी चांगलं घेतलं, चांगलं घेतलं. हे पाहिजेच होतं मला, हे पाहिजेच होतं मला.
घे कपडे घालून नाटक ते बाय.
नाही हे जाऊ दे.
घे कपडे घालून.
नाही महादेव, मला काही घेणं नाही. अरे मला काही नाही होत, मला खरंच काही नाही होत, मला काही होत नाही.
अरे त्याचा त्याचा विषय नाही येणार काही.
मला जद्दर ह्यो माझ्या संग आहे ना, यो ह्यो जो माझ्या संग आहे ना. अरे कपड्याला काय करतो, कपडे काय आज बी आणि उद्या बी आहे. अरे हे कपडे पाहिजे, हे जीव पाहिजे मला. याला काय करतो, असले काही पाहिले आणि पाहून जाऊ द्या, सगळ्यांना पाहिलं ना. हा असला माझ्या नादी लागू नको बाया.
मित्रांनो, हे प्रकरण जर आपण बारकाईने बघितलं, उघड्या डोळ्याने जर बघितलं आणि तटस्थपणे जर बघितलं तर आपल्या लक्षात येईल की या प्रकरणामध्ये कोणताही जातीवाद नाही, पण जाणून बुजून याला जातीय वळण देण्याचा प्रकार प्रयत्न काही जण करत आहेत.
आणि बा इथला खास भक्त मीच भक्त. हा किती मारणार आहे मारून घ्या, पुन्हा किती मारणार आहे मारून घ्या. हा चालेल चालेल.
खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये कोणतीही घटना झाली तर त्याला जातीय वळण देण्याची फॅशन सध्या झालेली आहे. जातीय वळण देऊन जाती जातीमध्ये वाद पेटवणे आणि मूळ समस्यापासून लोकांना दूर ठेवणे हे सध्या राजकारण्यांचा मुख्य कावा आहे. तरी माझी सर्व सामान्य जनतेला विनंती आहे की यामध्ये कोणतेही जात जातीय संघर्ष हा मुळात नाहीच आहे. या प्रकरणामध्ये खरंच जर ते लोक आरोपी असतील आणि त्यांच्यावरती जे कायद्यानुसार कलमानुसार गुन्हे दाखल होत असतील ते गुन्हे दाखल झालेच पाहिजेत आणि त्यांना शिक्षा देखील झाली पाहिजे. मात्र कृपया करून या प्रकरणाला जातीय वळण देऊ नका. पायी कृपया समाज नासू नका. ही हात जोडून समस्त राजकारण्यांना आणि या जातीच्या दलालांना एक सामान्य व्यक्ती म्हणून, एक समाजशील व्यक्ती म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतोय, कृपया तुम्हाला काय राजकारण करायचं ते करा, पण जाती जातीमध्ये असं विष घालू नका, जाती जातीमध्ये द्वेष पसरू नका. आम्ही फार गुन्ह्या गोविंदाने राहतोय, आमच्यामध्ये कोणताही वाद नाही. पण तुमच्यासारखे राजकारणी येतात आणि असे कान भरून प्रत्येक प्रकरणाला आज जातीय वळण देण्याची फॅशन तुम्ही केलेली आहे.
तुमच्या पोट भरण्यासाठी कृपया समाजाला वेठीस धरणे आणि समाजा समाजामध्ये भांडणं लावणं थांबवा. मित्रांनो, यांचा राजकारण्यांचा आणि या राजकीय दलालांचा डाव ओळखा, एकत्र या. कोणतेही गुन्हेगार कोणत्याही गुन्हेगारावरून त्याची संपूर्ण जात ही गुन्हेगार ठरू शकत नाही. जो करील तो भरील. एखाद्याच्या आरोपीच्या जातीवरून त्याच्या संबंध जातीला आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करणं हे फार निंदनीय आहे. बीडच्या प्रकरणात देखील हा प्रकार घडला आहे, त्यांचा देखील निषेधच आहे. यापुढे कोणीही कोणत्याही प्रकरणाला जाती वळण देण्यापूर्वी कृपया विचार करा. आज समाज गुन्ह्यागोविंदाने नांदतोय, आम्हाला नांदू द्या. तुमचं राजकारण तुम्हाला काय करायचं तो इतर गोष्टीत करा, मात्र कोणत्याही प्रकरणाला जाती वळण लावताना समाज मनावर त्याचा किती विपरीत आणि किती दूरगामी परिणाम होणार आहे याचा देखील विचार करा. एवढंच या निमित्ताने बोलतो आणि थांबतो. बोलण्यासारखं खूप आहे, यावरती एक स्वतंत्र आणि वेगळा व्हिडिओ पद्धतशीर बोलेल. आज रात्री मी दोन वाजता हा व्हिडिओ बनवतोय, त्यामुळे या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.